नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर अकरा शून्य अठ्ठ्याहत्तर जम्मू तवी पुणे झेलम एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, ही railway जम्मू तवी ह्या railway स्टेशनहून पहिल्या दिवशी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या railway स्टेशनवर तिसऱ्या दिवशी दुपारी चार वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चाळीस तास आणि पंचवीस मिनिट लागतात. ही दररोज धावणारी train आहे. एकूण चौसष्ट railway स्टेशनवर ही गाडी थांबते आणि दोन हजार एकशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास ही railway पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची train आहे. जम्मू तवी ह्या railway स्टेशनचा कोड आहे जे ए टी आणि पुणे जंक्शन ह्या railway स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम जम्मू तवी ह्या railway स्टेशनहून रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही railway आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी रात्री विजयपूर जम्मू ह्या railway स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ह्या railway स्टेशनवर ही गाडी थांबते आणि अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी रात्री ही railway आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकवीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. पुढे गेल्यानंतर हिरानगर, कठुआ, पठाणकोट कॅन्ट इत्यादी railway स्टेशनवर ही गाडी थांबते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो आणि बारा वाजता रात्री ही railway भोपाळ जंक्शन या railway स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो.
या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी पाच मिनिटं थांबते आणि बारा वाजून पाच मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार दोनशे सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Rani Kamlapati, Narmadapuram, Itarsi junction इत्यादी railway स्टेशनवर थांबते आणि सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी भुसावळ जंक्शन या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही railway पाच मिनिटं थांबते आणि सहा वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार सहाशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून पाच मिनिटांनी सकाळी ही railway जळगाव जंक्शन ह्या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सात वाजून सात मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार सहाशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून अडोतीस मिनिटांनी सकाळी पाचोरा जंक्शन ह्या railway स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सात वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार सातशे शेहेचाळीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून दहा मिनिटांनी सकाळी ही railway चाळीसगाव जंक्शन या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही railway दोन मिनिटं थांबते आणि आठ वाजून बारा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार सातशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी ही railway मनमाड जंक्शन या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एकूण पाच मिनिटं या railway स्टेशनवर थांबते आणि पुन्हा नऊ वाजून तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार आठशे एकोणसाठ किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी ही railway कोपरगाव या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी ही railway पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार नऊशे किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून बावीस मिनिटांनी सकाळी ही railway बेलापूर ह्या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एक हजार नऊशे चव्वेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी ही railway Ahilyanagar junction या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही गाडी थांबते आणि बारा वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोन हजार अकरा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून वीस मिनिटांनी दुपारी ही railway Daund quad line ह्या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा दोन वाजून तेवीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोन हजार त्र्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दुपारी ही railway उरुळी ह्या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि दुपारी तीन वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोन हजार एकशे सदोतीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी चार वाजता ही railway पुणे जंक्शन या railway स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन हजार एकशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच railway स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. तसेच माझ्या ह्या चॅनलला हाईप देखील करा. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.